जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक श्लोक क्रमांक एक्क्याण्णव ते पंच्याण्णव यांचा अर्थ समजून घेणार आहोत. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, रघुनाथ रामांचा जप करताना कधीही कंटाळा करू नये. अत्यंत प्रेमाने व आदराने रामनामाचा उच्चार करावा. रामनाम उच्चारल्याने तोंडाचा किंवा श्रमांचा काहीही अपव्यय होत नाही. उलट जानकीवल्लभ रामाचे नामस्मरण मोठ्याने केल्याने मन शुद्ध होते व भक्ती दृढ होते. अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरे जाईजे दूरी दोषे. हरी त्रितुष्ट लोशला रामतोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अत्यंत आदराने व श्रद्धेने जेव्हा रामनामाचा घोष केला जातो तेव्हा पार्वतीच्या गुहामध्येही दोष व दुर्गुण दूर पळून जातात. रामनामाने प्रसन्न झालेला श्रीहरी भक्तांजवळच वास करतो. विशेषतः रामनामाच्या प्रेमात मन पूर्णपणे रंगून गेले पाहिजे. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे का तुझे काय वेसे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, या जगात पहिले तर देवच सर्वांना अन्न देणारे आहेत. तो तत्त्वज्ञानाने विचार करतो त्याला खरी चिंता परमेश्वराचीच लागते. देवाचे नाम मुखाने घेणे हे काहीही खर्चिक नाही. मन मग सांग हे मना, तुझं काय बिघडतंय किंवा काय खर्च होतंय? तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तेची हे नाम आता. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ज्याच्या रागाने तिन्ही लोक जळून जाऊ शकतात तो भगवान शंकरसुद्धा रामनाम मुखाने घेतल्यावर शांत होतो. स्वतः पार्वती विश्वमाता अत्यंत आदराने ज्याचे नाम जपते, म्हणून तेच रामनाम सर्वश्रेष्ठ आहे असे संतांनी सांगितले आहे.
अजामेळ पापी वदे पुत्रकामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अजामेळासारखा अत्यंत पापी मनुष्य जो पुत्राच्या मोहात अडकलेला होता, तोही शेवटी केवळ नारायणाच्या नामामुळे मुक्त झाला. शुकदेवाच्या कारणाने आणि त्यांच्या मुखातून उच्चारलेल्या गेलेल्या रामनामाच्या वाणीमुळे मुखाने नाम घेताच त्याची कीर्ती पुराणात अजरमा अजरामर झाली. असे हे श्रीमनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.